नमस्कार मंडळी, welcome back to our channel Maddy chi Shubhiमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर उन्हाळा सुरू झालेला आहे आणि काहीतरी दुपारच्या वेळेत आपल्याला थंड खावंसं वाटतं. सो आज आपण कुल्फी बनवणार आहोत खूप कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
इथे आपण 1 लिटर म्हशीचं फुल फॅटवालं दूध घेतलेलं आहे. आमचा वेळेवर प्लॅन ठरला, त्याच्यामुळे आम्ही घरात जे आणलेलं दूध तेच वापरलेलं आहे 1 लिटर. असं मोठ्या कढईमध्ये आपण हे गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यात थोडंसं आपण वाटीमध्ये एका बाजूला काढून ठेवणार आहोत. हे बघा, हे आपण वाटीमध्ये थोडंसं दूध काढून ठेवलेलं आहे. हे कशासाठी काढून ठेवलं हे तुम्हाला मी पुढे सांगेनच, सो म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ह्या दुधाचं काय केलं ते तुम्हाला कळेल मग. आता आपण हे चांगलं उकळून घेणार आहोत दूध आणि असं सतत त्याला हलवत राहायचं आहे. हे बघा, आता आपल्या दुधाला 10 मिनटं होऊन गेलेली आहेत आणि छान उकळी आलेली आहे दुधाला. असं सतत हलवल्यामुळे ही आपली जी साय जमा होते बाजूला ती अशी मध्ये ढकलायची आहे, जेणेकरून तुमच्या कढईला पूर्ण ती चिकटणार नाही. हे बघा, आता छान उकळलेलं आहे. आता गॅस आपण कमी करणार आहोत आणि हे बाजूला जे आपण दूध काढून ठेवलेलं त्याच्यामध्ये आपण ही दूध पावडर आहे नेसलेची, ती आपण याच्यामध्ये 3 टेबलस्पून टाकणार आहोत. हे बघा, पोहे खायचे जे चमचा आहे त्या चमच्याने आपण 3 टेबलस्पून मिल्क पावडर टाकलेली आहे आणि कॉर्नफ्लॉवर 2 टेबलस्पून टाकलेले आहे. कॉर्नफ्लॉवर ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाका, नाही टाकलं तर तुम्ही मिल्क पावडर अजून त्याच्यामध्ये ॲड करू शकता. कॉर्न पावडरच्या ऐवजी तुम्ही मिल्क पावडर पण जास्तीत जास्त टाकू शकता. सो असं ही याची स्लरी बनवून घ्यायची आहे. याच्या सगळ्या गाठी अशा मोडून घ्यायच्या आहेत छानपैकी. हे बघा, ह्या पद्धतीने तुमची स्लरी तयार होईल अशी छान अशी. ह्यामुळे तुमचं दूध लगेच घट्ट होण्यास मदत होते. आता बाजूला आपण एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि ही 1 लिटरसाठी आपण 200 ग्रॅम साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार गोड कमी जास्त करू शकता. अशी या कढईमध्ये पसरून ठेवायची आहे साखर आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे. आणि जेव्हा या साखरेला स्वतःचं पाणी असं सुटेल तेव्हा ही साखर आपण अशी जमा करणार आहोत. हे बघा, दिसत असेल तुम्हाला या साखरेचं पाणी होत चाललं आहे. आता आपण ही एक सगळी जमा करायची आहे आणि हलवत राहायचं आहे सारखं, जेणेकरून आपली साखर खाली कढईला लागणार नाही.
अशी सतत हलवायची आहे. तुम्ही साखर ही डायरेक्ट दुधामध्ये पण टाकू शकता, पण अशी साखर वितळून टाकली तर तुमच्या कुल्फीला छान असा कलर येतो, ब्राउनिश असा, आणि छान लागते, रवाळ टेक्स्चर पण येतो. हे बघा, या साखरेचं पूर्ण पाणी झालेलं आहे. आता आपण या दुधामध्ये ॲड करणार आहोत. बघा दूध आपलं कसं दिसतंय आधी आणि आपण हे साखर वितळलेली याच्यात टाकल्यावर दूध कसं कलर दिसेल. असं हळूहळू टाकायचं आहे. तुम्ही एकदा सगळं टाकलं तर तुमचं दूध असं फसफसून बाहेर येण्याची शक्यता असते आणि असं सतत हलवत राहायचं आहे. हे बघा, दुधाचा कलर तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे, ब्राउनिश असा कलर दिसतोय, सेम कुल्फीसारखा कलर आलेला आहे. तुमच्याकडे केशर असेल तर तुम्ही केशर पण टाकू शकता, पण काही गरज नाही आहे केशरची, ऑलरेडी याला कलर आलेला आहे. हे बघा, आता असं छान हलवायचं आहे आणि त्याच्यामध्ये जे आपण वाटीमध्ये मिक्स केलेलं मिल्क पावडर आणि कॉर्नफ्लॉवर त्याचं हे दूध याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यात काजू आणि बदामची पावडर टाकणार आहोत. थोडीशी दरदरीत वाटलेली आहे मिक्सरला. हे टाकल्यामुळे कुल्फीला असं छान टेक्स्चर येतं आणि कुल्फी खाण्याचा फील येतो. हे बघा, दाताखाली जेव्हा आपण चोकतो कुल्फी तेव्हा एकदम छान वाटते काजू बदाममुळे आणि आपलं दूध पण घट्ट होण्यास मदत होते. हे बघा, आपलं छान असं उकळी आलेले आहे दुधाला ह्या पण. हे बघा, असं सतत हलवायचं आहे दूध. तुम्हाला दिसत असेल किती घट्ट झालं आहे आणि किती कमी झालं आहे दूध, हे पण त्या कढईच्या मार्कवरून कळत असेल तुम्हाला. आधी किती होतं दूध आणि आता बघा किती झालेलं आहे. अशी साय बाजूची काढत राहायचं आहे. हे बघा, असं घट्टसर झालेलं आहे. आता आपलं हे रेडी झालेलं आहे दूध. आपण आता गॅस बंद करूया. हे बघा, आता आपण गॅस बंद केलेला आहे, पूर्ण थंड करून घेणार आहोत. आणि आता आपल्याकडे कुल्फीचे मोल्ड नसतात सगळ्यांकडेच, आमच्याकडे पण नाही आहेत. सो आम्ही असे छोटे छोटे ग्लास आहेत आमच्याकडे, त्याच्यामध्ये हे जे आपण बनवलेलं आहे ते आपण याच्यात टाकणार आहोत. हे बघा, हे छोटे छोटे ग्लास आहेत छानपैकी. पण कोणाकोणाकडे हे ग्लास पण नसतील तर तुमच्याकडे हे असे प्लास्टिकचे ग्लास असतात जे आपण काही आपल्याकडे फंक्शन असतील तेव्हा चहासाठी किंवा पाण्यासाठी आणतो. ह्या ग्लासमध्ये पण तुम्ही करू शकता कुल्फी. तुम्ही वाटीमध्ये वगैरे पण करू शकता, पण तो फील नाही येणार कुल्फी खाल्ल्याचा. सो तो ती चमच्याने खावी लागेल तुम्हाला. अशा याच्यात तुम्ही टाकलं तर तुम्ही ती काडी लावून खाऊ शकता. हे बघा, असा एवढा लवचिक आहे हा ग्लास, पण याच्यात छान होतात कुल्फी. तर मी तुम्हाला दाखवणार आहे. आता हे आपलं मिश्रण पूर्ण थंड झालेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. हे बघा किती आणि जाडसर झालेलं आहे. आपल्याला टोटल हे दूध आटवायला पूर्ण पहिल्यापासून ते आता लास्टपर्यंत अर्धा तास गेलेला आहे आणि नंतर मग आपण थंड केलेला आहे. अर्धा तासच गॅस आपला चालू होता. सो आता आपण हे असं ग्लासमध्ये भरून घेणार आहोत. 1 लिटरमध्ये आमचे 6 ग्लास भरलेले आहेत, 5 ग्लास आणि एक वाटीमध्ये आम्ही भरलेला आहे. तुम्हाला दिसत असेल ह्या पद्धतीने हे एवढं जाडसर आहे. हे बघा, चमच्यावरती बोट फिरवल्यावर कळतं. सो अशा पद्धतीने आपण हे सगळे ग्लास भरून घेणार आहोत. प्रत्येक ग्लासमध्ये तुम्हाला दिसत असेल हे आम्ही असे भरून 2 चमचे टाकलेले आहेत, 2 पळ्या तरी. 1 लिटरमध्ये एवढ्या कुल्फी होते. जर तुम्ही बाहेर गेला तर किती महाग भेटेल हे आणि किती मिलावट पण असू शकते त्याच्यामध्ये. सो घरी केलेले पदार्थ कधी पण चांगले. सो आपले हे ग्लास असे भरून रेडी आहेत. हे 3 छोटे ग्लास आहेत आणि ते 2 मोठे ग्लास आहेत. हे बघा, आणि याला आपण फॉईल पेपर लावणार आहोत वरून. फॉईल पेपर का लावायचा आहे, जर तुम्ही तसाच ग्लास ठेवला तर तो त्याच्यावरती तो बर्फ जमा होऊ शकतो तुमच्या कुल्फीवरती, म्हणून तुम्हाला फॉईल पेपर लावायचा आहे. पण हा कंपल्सरी आहे, तुम्हाला लावावाच लागेल, नाहीतर तुमची कुल्फी असं बर्फ त्याच्यावरती जमा होईल. आणि जर तुमच्याकडे फॉईल पेपर नसेल तर मी तुम्हाला सांगते काय लावायचं आहे ते. हे बघा, असे आम्ही फॉईल पेपर होता आमच्याकडे म्हणून हा आम्ही लावलेला आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अशी प्लास्टिकची पिशवी किंवा दुधाची पिशवी असते ती पण लावू शकता याच्यावरती. मी दाखवलं आहे लास्टच्या ग्लासला लावून आणि त्याला असं रबरने पॅक करायचं आहे. हे बघा, ही पण खूप इझी प्रोसेस आहे. हे बघा, असं छानपैकी हा ग्लास रेडी आहे. आता आपण फ्रीझरला सगळे हे ग्लास ठेवणार आहोत.
असं एका भांड्यामध्ये आपण हे सगळे ग्लास ठेवलेले आहेत, कारण की कधी कोणी फ्रीज जोरात उघडलं तर हे सांडण्याची शक्यता असते, म्हणून आपण असं केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये जर तुमच्याकडे काडी असेल तर तुम्ही काडी ही अशी आधी लावून ठेवू शकता किंवा कुल्फी रेडी झाल्यावरती पण तुम्ही ह्याच्यात लावू शकता काडी. हे बघा, आता हे आपण असं सगळं फ्रीझरला ठेवणार आहोत. 9 तास तरी याला सेट व्हायला लागणार आहेत. तर आपले आता हे 9 तास झालेले आहेत. 8 ते 9 तास कुल्फी तयार व्हायला लागतातच. सो आपण बघूया कशी झाली आहे कुल्फी. असा फॉईल पेपर तुम्ही नंतर पण यूज करू शकता. हा असा हळूहळू काढून तुम्ही नंतर कुल्फी करणार त्याला पण लावू शकता. हे बघा किती छान आपली कुल्फी रेडी झालेली आहे. 8 तासातच झालेली आहे ही कुल्फी. सेट व्हायला 8 तास लागलेले आहे त्याला. हे बघा, हा पेपर पण तुम्ही असा काढू शकता, म्हणजे तुमच्या नेक्स्ट कुल्फीला पण तो यूज होऊ शकतो. आता आपण ह्याला थोडंसं पाण्यामध्ये डीप करणार आहोत एक ग्लासला. हे बघा, 2 सेकंदच ठेवायचा आहे ग्लास पाण्यामध्ये एका वाटीमध्ये आणि मग ते लगेच सैल होते ती कुल्फी. हे बघा, असं थोडं हाताची आपली गरम वाफ लागली त्याच्यामुळे पण लगेच सैल होऊन जातो. वा, किती छान झाली आहे, तुम्हाला दिसत असेल कुल्फी. सेम आपण बाहेर जशी खातो कुल्फी तशीच दिसते आहे. अप्रतिम जबरदस्त कुल्फी झालेली आहे. हे बघा, इझी निघते आहे आणि तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी खूप सोपी आहे आणि आता उन्हाळा सुरू झाल्यामुळे सगळेजण बाहेरचं खातात, तर बाहेरचं खाण्यापेक्षा तुम्ही घरी 1 लिटरमध्ये एवढे कुल्फी करू शकता. हे बघा, वरती गार्निशिंग आपण पिस्त्याचं केलेलं आहे. पिस्त्यामुळे छान वाटतं कुल्फी आणि त्याचं टेक्स्चर तुम्हाला दिसत असेल कुल्फीचं किती रवाळ दिसतंय. हे बघा, जवळून दाखवते तुम्हाला. टेक्स्चर बघा कुल्फीचं, खूप रवाळ झालेली आहे कुल्फी. आताच मला तोंडाला पाणी सुटलंय. चला तर मग आपण जास्त वेळ न घालवता कुल्फीवर ताव मारूया. सो कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग, till then take care, bye.